सर्व दलित संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी अशोक गायकवाड असतील, लखन हजारे असतील, योगेश भाई असतील, रोहित कसबे असतील, शरद दिवार असतील, तसेच धनराज सोनवणे, हे सर्व दलित चळवळीतील या केज तालुक्यातील सर्व जाणकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळबन या गावचे पारधी समाजाचे भटके लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत असलेली ही जमात आत्ताच काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या बीड जिल्ह्याचे खासदार असतील, आमदार असतील, हे मोजक्या त्यांच्या संबंधित असणाऱ्या लोकांच्या उपस उपोषणाला तात्काळ अशी भेट देतात, पण हा जो भटका आणि दलित समाज या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे असं त्यांना या ठिकाणी कसं काय दिसलं नाही, असा प्रश्न या ठिकाणी या दलित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. खरोखरच ही एक निंदनीय बाब आहे की या ठिकाणी दोन दिवसापासून या बीड जिल्ह्याचा खासदार या ठिकाणी असताना सुद्धा ते या उपोषणाला भेट देत नाहीत, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या प पद्धतीने या ठिकाणी व्यथा मांडलेल्या आहेत त्या अगदी सत्य आहेत. कारण दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी एक उपोषण याच मंडपामध्ये बसलेले होते आणि त्या उपोषणाला फार घुंगरं लावून आणि बँड लावून या ठिकाणी खासदारांनी उपस्थिती दिली आणि बऱ्याचशा काही गोष्टीचं त्यांचं आश्वासन मान्य केलं. पण या ठिकाणी पारधी समाजाचा प्रश्न असा आहे की ते आज या या वेळेस बेघर झालेले आहेत, कारण त्या गायरान जमिनीमध्ये शासनाने प्रत्येक गायरान जमिनीवर सौर ऊर्जेचा प्रकल्प राबविण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि असं एक संकल्प आहे त्यांचा की जे बेघर लोक आहेत, ज्यांना घर नाहीत, ते लोक त्या जमिनीमध्ये वास्तव्यास आहेत. त्याच प्रकारे हेच एक जवळबन या गावचे पारधी समाजाचे लोक चाळीस वर्षापासून त्या गायरान जमिनीमध्ये वास्तव्यास आहेत, पण त्यांच्यावर आज अशी वेळ आलेली आहे की त्यांच्या आज घरावर बुलडोजर फिरत आहे आणि त्यांचे जे चाळीस वर्षापासून पूर्वजांचे ज्या ठिकाणी अंत्यविधी केलेला आहे ते स्मशानभूमीसुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम हे प्रशासनाचे लोक करत आहेत, हे सौर ऊर्जा चे गुत्तेदार करत आहेत. म्हणून या ठिकाणी या लोकांनी उपोषण बसण्याचा म्हणजे मार्ग पत्करलेला आहे. पण या ठिकाणी आज या केज तालुक्याचे तहसीलदार असतील, अगर त्या तहसीलमधले काही पदाधिकारी, नायब तहसीलदार असतील, यांनी या लोकांचा म्हणजे प्रश्न मनावर घेऊन ते एक मार्ग काढलेला आहे आणि त्यांना सोमवारी जाऊन आम्ही भेट देऊन त्यांचे जे प्रश्न आहे ते आम्ही निकाली काढू, अशा प्रकारचं आज या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं आणि उपोषण या ठिकाणी सोडण्यात आलेले आहे.
हा, तसंच मला एक म्हणायचं आहे की या मतदारसंघाचे आमदार दलित आहेत, भटकेच आहेत ते पण, पण त्यांना सुद्धा या भटक्या लोकांची जाण जाण होत नाही. ते भटक्या लोकांना, दलितांना, दलितांची त्यांना अलर्जी आहे. कारण जे ज्या ठिकाणी त्यांच्या लायकीचे उपोषण असतील, त्यांच्या लायकीचे कार्यक्रम असतील, त्याच ठिकाणी ते उपस्थितीत लावतात. पण या ठिकाणी लोक बे बेघर होत आहेत आणि आज माणसातून उठत आहेत, अशा ठिकाणी ते हजेरी लावत नाहीत ना त्यांचे प्रश्न विचारून घेत नाहीत. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. मला एवढीच विनंती आहे की त्यांनी सर्वसामान्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचे सुद्धा प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजे, तेवढी या ठिकाणी मी व्यथा मानतो.
सोडलं सोडलं सोडलं.
सर, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आमदार आणि खासदार महोदयांनी उपोषण सोडलं नाही, अगर त्याची दखल घेतली नाही, परंतु एक सर्वसाधारण दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी हे पारधी समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठून प्रशासनासोबत पाठपुरावा करून हे उपोषण सोडलं आहे?
नक्कीच मला असं म्हणता येणार नाही की आमदार खासदारांनी याची दखल घेतली का नाही घेतली, त्यांनाच माहिती. पण या ठिकाणी जे माझे दलित संघटनेचे पदाधिकारी आहेत, या केज तालुक्यातील दलित संघटना आहेत, या संघटनेनं हे मनावर घेतल्यामुळे याला न्याय मिळाला असं मला म्हणायला काही हरकत नाही.
आताच नायब तहसीलदार वाघ मॅडम यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं आहे आहे आणि आता आपण उपोषण सोडायला लागलेलं आहात, तर आपण समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
सध्या आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं ना?
लेखी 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 आश्वासन दिलेलं आहे.